घरात भाजीला नसेल तर काय बनवायचं हा प्रश्न महिलांना नेहमी पडतो. तर आज आपण अगदी कमी साहित्यात तयार होणारी साऊथची स्पेशल व्हेज कुस्का बिर्याणी बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर मग वेळ न घालवता आपण या मजेदार व्हेज कुस्का बिर्याणीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले 2 वाट्या बिर्याणी राईस मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा राईस आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 20 मिनिटासाठी भिजवून घ्यायचा आहे. 20 मिनिटानंतर आपला तांदूळ अगदी छानपैकी भिजलेला आहे. आता यामधलं एक्सेस पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता बिर्याणी बनवायला आपण सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात पहिले एका पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 2 ते 3 तमालपत्र, 8 ते 10 काळी मिरीचे दाणे, 2 ते 3 दालचिनीचे तुकडे, 5 ते 6 लवंग, 2 चक्रफूल, त्याबरोबरच अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 5 ते 6 कढीपत्त्याचे पानं आपल्याला घालायचे आहेत. आता हे खडे मसाले आपल्याला अर्ध्या मिनिटापर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अर्ध्या मिनिटानंतर यामध्ये आपल्याला 2 जाडसर चिरलेले कांदे घालायचे आहेत. त्याबरोबरच 3 ते 4 चमचे आलं लसणाची पेस्ट आपल्याला घालायची आहे. आता हे कांदे आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर छानपैकी परतून घ्यायचे आहेत. साधारणतः 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपले कांदे अगदी व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत. कांद्यांना अगदी काळसर रंग या ठिकाणी आणायचा नाही, तर अगदी हलकेसे आपल्याला त्याला परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग, 1 ते 1.5 चमचा मीठ, त्याबरोबरच 1 ते 1.5 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आहे. मसाले आपल्याला एकदा व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहेत. आता यामध्ये मी 2 जाडसर चिरलेले टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या घालणार आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. टोमॅटो व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये मिक्स झाले की यामध्ये आपल्याला 4 वाट्या पाणी घालायचं आहे. या ठिकाणी आपण 2 वाट्या बिर्याणी तांदूळ वापरला होता, त्याच्या दुप्पट आपल्याला या ठिकाणी पाणी घालायचं आहे. पाण्याला आपल्याला व्यवस्थितपणे एक उकळी फुटू द्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पाण्याला उकळी फुटली आहे. तर आता जो राईस आपण भिजवून ठेवलेला होता तो आपल्याला पॅनमध्ये घालायचा आहे. राईस एकदा व्यवस्थितपणे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता झाकण बंद करून हा राईस आपल्याला 10 ते 12 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. तांदूळ शिजवताना गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी मीडियम ठेवायची आहे. साधारणतः 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली बिर्याणी अगदी छानपैकी बनवून तयार झालेली आहे. आता हा राईस आपण हलकासा थंड होऊ देणार आहोत आणि त्यानंतर सर्विंगसाठी घेणार आहोत. राईस थंड केल्यानंतर काय होतं की त्यामधील प्रत्येक दाणा अगदी वेगळा वेगळा होतो. तर अगदी प्रत्येक दाणा वेगळा वेगळा असलेली मजेदार अशी ही साऊथची स्पेशल कुस्का बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.